Jadhav farm YouTube चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे नारळ बाग आहे तिला आज 1.5 वर्ष पूर्ण झालं आहे. त्याविषयी व्हिडिओ बनावं म्हणलं, कारण तो शेतकऱ्यालासुद्धा कळेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये, कारण तो मराठवाड्यामध्ये काय माहिती आहे का, जास्त करून इकडं टेम्परेचर खूप हाय असतं आणि त्यासाठी इकडं टेम्परेचर जास्त असल्यामुळे शेतकरी एक प्रश्न पडतो की नारळ आपल्या वातावरणामध्ये सेट होईल का, येईल का. आणि माझ्या मनातसुद्धा म्हणजे प्रश्न होता, ज्यावेळेस मी लावलं त्यावेळेस मलासुद्धा एक प्रश्न पडायचा की आपण लावलेत बाबा ते नारळाची पानं जळायला लागली, कसं काय होईल, पुढं चालून फळ येईन नाही येईन, झाडं वाढन. तर आज मी बोलणार आहे की महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये कसं काय प्रकारे आपण नारळ लागवड करू शकतो आणि काय काय त्रास होतो नारळ लागवडी करायला. तर ह्याला आता 1.5 वर्ष पूर्ण झाले आणि झाडाची हाईट वगैरे बघा, एक 10 ते 12 फुटापर्यंत हाईट झाली याची आणि खूप छान प्रकारे झाडाची ग्रोथ आहे. आणि आपण याचा बुंदा जो म्हणतो, याचा बुंदासुद्धा खूपच मोठा झाला आहे, बुंदासुद्धा खूप मोठा झाला आहे. आणि ही जर बुटकी व्हरायटी असल्यामुळे काय अजून ह्याला 1-1.5 वर्षामध्ये फळ येतं, म्हणजे तिसऱ्या वर्षी ह्याला फळ चालू होतं. आणि ह्याला वातावरणाचा राहिला विषय, तर सुरुवातीला काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस मी लागवड केली त्यावेळेस मला खूप अडचण आली. अडचण म्हणजे कशी, हे बघा तुम्ही, ही पानं कशी नाही का करपलेली. हे ज्यावेळेस झाड लहान असतं त्यावेळेस नारळाची पानं खूप करपतात आणि शेतकऱ्याला वाटतं की आपण नारळ लागवड करून का चुकी केली का, उत्पन्न होईल नाही होईल. माझ्या मनातसुद्धा म्हणजे असे प्रश्न होते, ज्यावेळेस लागवड केली एकाची पानं खूप करपायची, त्याच्यामुळे झाडं चांगलं उठत नव्हते आणि वाटतं आपण एवढा खर्च केला आहे कसं काय होईल. पण ज्यावेळेस झाड मोठं होतं एक वर्षानंतर, त्यावेळेस खरं झाडाची वाढ सुरू होते. म्हणजे अगदी ह्या 4 महिन्यामध्ये झाड एवढं वाढलं आहे की खूपच, मी तेवढं मला वाटलंच नव्हतं एवढं वाढलं, ते खूप वाढलं आहे. आणि पुढच्या वर्षी जर म्हणलं तर एकदम ह्याचा घेरा वगैरे आणि बुंदा आहे, म्हणजे फळ ह्याला रेडीच होईल पुढच्या वर्षी. जर चांगल्या प्रकारे आपण त्याला खत पाणी दिले तर पुढच्या वर्षी हे फळसुद्धा देऊ शकते काय काय झाडं. आणि याला मी खत जे आहे ते खत ह्याला एक 5-5 6-6 महिन्याला एक खत टाकतो. 6 महिन्याला एकदा खत टाकायचे, म्हणजे वर्षातून 2 वेळेस खत टाकायचे. सगळ्या झाडाची हाईट चांगली, असं नाही की काय काय, प्रत्येक झाडं खूप चांगल्या प्रकारे वाढले. तर हे बी बघा, हे जे बी 5-6 फूट आहे, 10 फूट 6 फूट 8 फूट अशा प्रकारे माझ्या झाडाची हाईट आहे. कारण तो बाग जर म्हणलं तर एक झाडं असतं त्याला त्याची देखभाल पाणी वेगळं असतं. आणि बाग जर म्हणलं तर बागेमध्ये काय असतं माहिती आहे का, झाडं जास्त असतात आणि जास्त झाडं म्हणलं की थोडाफार त्याला त्रास होणारच, कारण मेंटेनन्स करणं. आता माझ्याकडं फक्त नारळ नाही, माझ्याकडं लिंबू आहे, चिंच आहे, जांभूळ आहे, माझ्याकडं खूप मोठे फळ झाड आहेत आणि बाग आहेत माझ्याकडे. त्याच्यामुळं काय होतं, मला थोडं दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळे झाडाची लहान जी साईज आहे ती ह्याच्यामुळे होते, कारण तो आपले जे आहे व्यवस्थापन थोडंफार चुकतं आणि चुकत असतं, कोणतं क्षेत्र आपल्याला जमू शकत नसतं. आता ही जर तूट झाली ती माझी इथं नाही का समोर आहे, तर मी काय केलं यावर्षी तुम्ही जांभूळ लागवड केली, कारण जांभूळमध्ये सुद्धा खूप चांगला पैसा आहे. बघू शकता आपण प्रत्येक झाडाची हाईट वगैरे, असं नाही की एक झाड, प्रत्येक झाड आपलं चांगल्या प्रकारे वाढलं आहे. सुरुवातीला फक्त त्रास होणार तुम्हाला ज्यावेळेस बाग लावतो त्याच्यामुळे काय त्रास होणार आहे हे अशी पानं करत ना, त्या टायमाला तुमचा मूड हाफ होऊ शकतो की मी चूक केली. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला झाडं बघा वाटणार नाहीत लहान असताना, एकदम म्हणजे वाईट वाटणार त्या टायमाला नाही का. आणि ज्यावेळेस तुम्ही झाडं मोठे होते त्या टायमाला तुम्हाला भारी वाटणार की आपण काय केले, एकदम भारी वाटतं त्या टायमाला. आता बघू शकता माझे नारळ बाग ही कॅमेऱ्यापेक्षा जर तुम्ही समोर आलात तर तुम्हाला समोर खूप भारी वाटतं. कॅमेऱ्यामध्ये कसं माहिती आहे का एवढं भारी दिसत नाही आहे, समोर जायला तुम्हाला एकदम वेगळंच वाटणार. हे सुद्धा बघा झाड, हे झाड एक 12-13 फूट हे सुद्धा झालं आहे किंवा जास्तही असेल. चालेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.